पुरंदावडे रिंगण सोहळ्यामधील दुर्दैवी घटना. काल संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे पुरंदावडे येथे पहिले गोल रिंगण चालू असताना एका अश्वाच्या गळ्यातील पट्टा दुसऱ्या अश्वाच्या पायात अडकल्याने तो अश्व रिंगण सोहळा पाहण्यासाठी कडेला बसलेल्या लोकांच्या अंगावर पडला. यामध्ये सहभागी असलेले भाविक व कलकत्ता येथील फोटोग्राफर कल्याण चट्टोपाध्याय यांच्या अंगावर तो अश्व पडल्याने त्यांना उपचारास नेल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला असल्याची अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पुढं पुढं बसा वलीच मावशी, पुढं काय घोडा. आता तुम्हाला पुढे.